मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. कधी मिळेन मुठभर घास, कधी घडेन तिचा उपवास. कधी मिळेन मुठभर घास, कधी घडेन तिचा उपवास. नळनळत्या उन्हात, रखरखत्या रानात, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार.